हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. Good morning. मी आज बनवणार आहे उपमा, रव्याचा उपमा. साजूक तुपातील उपमा केल्यावरती खूप टेस्टी आणि चवदार रुचकर लागतो. त्यासाठी मी रवा चाळून घेतला, कांदा कट करून घेतला, हिरवी मिरची कोथिंबीर कट करून घेतली. साजूक तूप घालून रवा थोडासा फ्राय करून घेतला, त्याच्यामुळे रवा असा फुलतो पाण्यामध्ये टाकल्यानंतर, चव पण रव्याला छान येते. नंतर कमी गॅसवरती 2 मिनिट रवा रोस्ट करून घेतला. साजूक तुपामध्ये भाजल्यामुळे रव्याला छान वास येतो. जास्त पण भाजून घ्यायचा नाही, थोडासा 2 मिनिट रवा भाजून घेऊन तो काढून घ्यायचा. नंतर कढईमध्ये तूप घालून त्याच्यात हरभऱ्याची डाळ घातली. हरभऱ्याच्या डाळीने उपम्याला छान टेस्ट येते, क्रिस्पी लागते, त्याच्यामुळे छान लागतं. नंतर मोहरी टाकली, कढीपत्ता घातला, हिरव्या मिरच्या घातल्या, थोडंसं परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घातला. हिरवी मिरची कढीपत्ता चांगला तळून घेऊन मग नंतर कांदा घालायचा. कांदा परतून घ्यायचा. कांदा पण असा जास्त लालसर करायचा नाही, त्याच्यामुळे उपमा छान लागत नाही. थोडासा कच्चाच कांदा ठेवल्यावरती उपमा छान लागतो. इकडे पाणी उकळत ठेवले आहे, 2 तांबे पाणी तेवढ्यासाठी घेतले. ह्या स्टेजपर्यंत कांदा तळून घ्यायचा, जास्त लाल करायचा नाही. नंतर त्यात उकळलेले पाणी घातले, त्याच्यामुळे वेळ वाचतो आपला.
पंख बंद करशील का? पंख बंद कर ना.
नंतर चवीनुसार मीठ घालून त्याच्यावरती कोथिंबीर घातली, थोडेसे वरनं मसाले टाकले टेस्टसाठी.
काजू खराब झाली.
तुम्हाला टाकायचे असले तर टाकू शकता, नाही तर नाही, पण त्याच्यामुळे टेस्ट छान येते.
पण काजू तुले निघलेला.
पाण्याला उकळी फुटली की गॅस कमी करून घ्यायचा.
नंतर रोस्ट केलेला रवा त्याच्यामध्ये घालायचा. तुम्हाला घट्ट पातळ उपमा पाहिजे त्यानुसार पाण्याचे प्रमाण तुम्ही ठेवू शकता. आम्हाला थोडासा ग्रेव्ही टाईप उपमा लागतो, सुट्टा सुट्टा लागत नाही, म्हणून मी थोडासा असा ओलसर ठेवला आहे पाणी जास्त घालून. नंतर त्याच्यावरती कोथिंबीर घातली आणि हा झाला आपला उपमा तयार, टेस्टी आणि स्पायसी. माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उपम्यावरती हलवून 5 मिनिट झाकण ठेवून थोडासा शिजवून घ्यायचा. कच्चा रवा राहिला तर तो आपल्या पोटासाठी जास्तो, म्हणून झाकण ठेवून थोडा 5 मिनिट शिजवून घ्यायचा. हा झाला आपला उपमा तयार. त्याच्यावरती साजूक तूप घालायचे, त्याच्यामुळे टेस्ट छान येते. कसा वाटला उपम्याची रेसिपी मला नक्कीच सांगा.